लोकमत सरपंच पुरस्काराने रिधोरा गावचे सरपंच उमेश गौरकार सन्मानित. महाराष्ट्राच्या विकासासाठी गावस्तरीय नेतृत्व म्हणून सरपंचाची भूमिका अत्यंत महत्त्वाची असते. असे उल्लेखनीय कार्य करणाऱ्या सरपंचाचा सन्मान करण्यासाठी लोकमत समूहाच्या वतीने दर्डा मातोश्री सभागृह, यवतमाळ येथे आज दिनांक पंचवीस मे रोजी लोकमत सरपंच अवॉर्ड सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी रायगाव तालुक्यातील रिधोरा येथे गावाला वेळ देऊन उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल गावचे सरपंच उमेश दामोदर गौरकार यांना लोकमत सरपंच पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. गावासाठी अद्ययावत स्मशानभूमी, पिण्यासाठी फिल्टर पाणी, नाला खोलीकरण, पाणी अडवा पाणी जिरवा या उद्देशाने श्रमदानातून गावासाठी उत्कृष्ट सार्वजनिक कामाने गावाला आदर्श ग्रामपंचायतीच्या दिशेने नेण्यासाठी नियोजनबद्ध कामे तसेच गावासाठी विविध सामाजिक काम केल्याने त्यांच्या या कामाची दखल लोकमत सरपंच पुरस्काराच्या निकषासाठी लावली गेली असून जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड, आदिवासी विकास मंत्री प्राचार्य डॉक्टर अशोक उईके, खासदार संजय देशमुख, आमदार बाळासाहेब मांगुळकर, आमदार संजय देरकर, किशोर दर्डा, जिल्हाधिकारी विकास मीना यांच्या हस्ते सरपंच उमेश गौरकार यांना हा पुरस्कार देण्यात आला. यावेळी त्यांच्यासोबत ग्रामपंचायत सदस्य विलास पवार, नामदेव वाडई, अरविंद वाघमारे, शंकर बेहरे, चंदू लेनगुरे, राहुल पाटील उपस्थित होते.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.